माझे नाव आकाश महेंद्र शिंदे. आज दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस आपले सातारा जावलीचे लाडके आमदार, बांधकाम मंत्री श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक सामाजिक उपक्रम घेतला आहे. गेले काही महिने सैदापूर गावात, कॉलनीत, सगळ्या विभागात पाण्याची खूप प्रमाणात कमतरता आहे आणि उन्हाळ्यामुळे, तीव्र उन्हामुळे पाणी टंचाई भासत आहे. त्या पाण्यावर अ, उपाययोजना म्हणून आम्ही आज बाबाराजेंच्या वाढदिवसानिमित्त एक लाख लिटर पाण्याचे वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे. वाटप करण्यात विक्रम पवार यांचे आम्हाला त्यात सहकार्य लाभले. तसेच विनोद मिसाळ असेल, अमोल, साहिल जाधव, सार्थक भोसले सार्थक भोसले, रोहन जोरे यांचे आम्हाला त्यात साहिल गव गौरे यांचेही सहकार्य लाभले. शाहरुख भैया शेख यांचे, अमोलदादा जाधव यांनी आम्हाला ह्यास मद- सहकार्य केले. College Swami Vivekananda Nagar, ward number एक ह्या कॉलनीमध्ये सैदापूर गावात आपण पाण्याचा उपक्रम घेत आहोत, एक लाख लिटर वाटण्याचा.
वाढदिवसानिमित्त
आणि इथून पुढे पण असे आम्ही उपक्रम राबवू, कारण गेला उन्हाळा आता सुरू झालेला आहे. पाण्याची कमतरता खूप आहे सैदापूर गावात कॉलनीमध्ये. तर ती कमतरता कशी कमी करण्यात येतील, एक तरी दिवस आम्ही दहा दिवसाचं तरी पाणी माणसांपर्यंत कसं पोचवू, ह्या उपक्रमासाठी सामाजिक उपक्रम बाबां राजेंच्या बड्डे निमित्त आम्ही राबवलेला आहे. आज आम्ही एक लाख लिटर पाणी गावात सैदापुरात कॉलनीमध्ये वाटणार आहोत आणि बाबा राजेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा यामार्फत देणार आहे या सामाजिक उपक्रमाद्वारे. आणि विविध उपक्रम अजून आम्ही करणार आहोत इथून पुढे आणि बाबाराजेंची आम्हाला साथ अशीच राहावी.
नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसानिमित्त शिवसंवाद न्यूज परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.